आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघा प्रिपोजिशन इन, प्रिपोजिशन ऑन आणि प्रिपोजिशन ॲट. प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. या शब्दयोगी अव्ययाचा खास करून या तीन मागच्या ज्या तीन प्रिपोजिशन अव्ययाचा आपण स्पोकनमध्ये वापर करताना किंवा आपल्याला नेहमी ग्रामरमध्ये जर याच्यावर काही एरर आला तर आपल्याला तो ओळखता आला पाहिजे. खास करून हे सेशन हे स्पोकनच्या संदर्भात आहे, तर त्यामुळे आपण काय करूयात, एकदा मी त्याचा अर्थ सांगतो तुम्हाला आणि त्यानंतर आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघा आपण या इन, ऑन, ॲट याचा टाईमच्या संदर्भात कसा उपयोग केला जातो वाक्यामध्ये या संदर्भात आपण बोलणार आहोत आणि यावर प्रचंड असे वाक्य देणार आहे आणि शेवटी तुम्हाला काही प्रॅक्टिस पण देणार आहे. त्यामधून तुम्हाला हे जे काही प्रिपोजिशन आहे, तीन प्रिपोजिशन खास अत्यंत महत्त्वाचे स्पोकनमध्ये आपल्याला डेली लाईफमध्ये बोलतो आपण या प्रकारचे हे तीन प्रिपोजिशन आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि नेहमीप्रमाणे लक्षात ठेवा, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत आपलं चॅनल पोहोचलं पाहिजे. तुमच्या सर्व ज्या मित्रमैत्रिणीला ज्यांना स्पोकन शिकायचे आहे त्यांच्यापर्यंत आपलं चॅनल पोहोचलं पाहिजे. बघा आता आपण काय करूयात की हे जे तीन जे प्रिपोजिशन आहेत इन, ऑन आणि ॲट, तर खरं तर यांचा उपयोग हा खूप वेगवेगळ्या अर्थाने केला जातो, परंतु सध्या फक्त मी टाईमच्या संदर्भात बोलत आहे, खास करून वेळेच्या संदर्भात जे आहे या तिन्ही प्रिपोजिशनच्या संदर्भात जे आहे आपण बोलणार आहोत. मग आता ऑन कधी येईल, इन कधी येईल आणि ॲट कधी येईल या संदर्भात आता मी काय करतो, इथे एक तुम्हाला छोटासा चार्टच्याद्वारेच तुम्हाला दाखवतो. पहिलं तर आपण येऊयात इनकडे. इन कुठे कुठे येणार, इन येणार लक्षात ठेवा कुठे कुठे येणार. पहिलं तर एखादं वर्ष असेल तर त्यावेळेस आपण इन या प्रिपोजिशनचा उपयोग करतो. यानंतर तुम्हाला बघा खूप सारे काही असे प्रॅक्टिस घेणार आहे मी आणि त्यानंतर मला नाही वाटत एकाचा पण डाऊट बाकी राहील. सर्वांचा जो काही हे आहे म्हणजे या संदर्भातला जो मुद्दा आहे म्हणजे इन कुठे वापरायचा, ऑन कुठे वापरायचं, ॲट कुठे वापरायचं आहे, सर्व क्लिअर करून टाकणार. तुम्ही म्हणणार की एकदम जबरदस्त जे आहे सर आजचा व्हिडिओ होता. आता बघा इन हे आपण इयरच्या समोर वापरतो, त्यानंतर इन जे आहे हे एखादा मंथ जर असेल तर त्यांच्यासोबत त्याच्यासोबत पण आपण काय वापरतो, प्रिपोजिशन इन वापरतो त्यापुढे. त्यानंतर बघा एखादा सीझन असेल, सीझन म्हणजे कोणचं उदाहरणासाठी सांगतोय, समजा उदाहरणासाठी विंटर सीझन आहे, समर सीझन आहे, अशा प्रकारे. त्यानंतर ऑन कधी कधी वापरायचं आहे तर ऑन जे आहे डे आणि डेटच्या समोर वापरायचं आहे. बघा डे, डे आणि डेट, डे आणि डेट या संदर्भात काय वापरायचं आहे, प्रिपोजिशन ऑन. म्हणजे एखादी डेट आली, डेट म्हणजे तारीख, एखादा दिवस आला तर त्या अगोदर आपल्याला ऑन हे प्रिपोजिशन वापरायचं, इन वापरायचं नाही. एक्झॅक्टली कसं वापरायचं या संदर्भात तर मी बोलणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे आपल्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक लेक्चरमध्ये काहीतरी ॲडव्हान्स तुम्हाला मी शिकवतो आणि तीच तर आपल्या चॅनलची खासियत आहे, हे तुम्हाला माहीत आहे. फक्त कॉपी पेस्ट नाही आपल्या चॅनलला, हे लक्षात ठेवा. आता येऊया दुसऱ्या मुद्द्याकडे, ते म्हणजे ॲटकडे. आता ॲट हे प्रिपोजिशन जे आहे हे लक्षात ठेवा, एक्झॅक्ट एक्झॅक्ट टाईम जो असतो लक्षात ठेवा, एक्झॅक्ट जो टाईम आहे एक्झॅक्ट टाईम जो आहे म्हणजेच काय, वेळ, निश्चित वेळ, त्यावेळेस आपण ॲट हे जे आहे प्रिपोजिशन वापरत असतो. आता तुम्हाला जर समजलं नसेल तर परत एकदा रिपीट करतो आणि त्यानंतर उदाहरण घेतो आहे. इन हे प्रिपोजिशन इयर, मंथ आणि सीझनच्या समोर वापरायचं आहे. ऑन हे प्रिपोजिशन डे आणि डेट, आणि याला दुसऱ्या भाषेमध्ये डी डी असं ओळखायचं बघा, डी डी बघा, डी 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 तुम्ही ऐकलं असेल ना, डी डी. <laughs> मग हे डी डी म्हणजे डे, डी पहिलं डी म्हणजे डे आणि दुसरं डी म्हणजे डेट, डे आणि डेट. आता यांच्या दोघांमध्ये पण डे आणि डेट आहे का रे? नाही. मग डी डी फक्त कोणामध्ये आहे? ऑन. ऑन हे डी डी सोबत येतं बघा, ऑन हे डी डी सोबत येत आहे, हे लक्षात ठेवा, म्हणजे डे आणि डेट सोबत. म्हणजे तुम्हाला एक ट्रिक पण सांगितली आहे. आता येऊयात आपण उदाहरणाकडे. चला, पहिलं उदाहरण, कोण या उदाहरणाचं पहिलं उत्तर देईन सांगा. फिल इन the blanks जे आहे प्रत्येक जे वाक्यासोबत दिलेली आहे, त्यामुळे खाली तुम्हाला तीन पर्याय दिलेले आहेत. तीन पर्यायापैकी एक अचूक पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. चला सुरुवात करा. He left, तो निघून गेला किती वाजता? साडेनऊ वाजता. तो निघून गेला किती वाजता? नाईन थर्टी पी एमला तो निघून गेलेला आहे. आता इथे लक्षात ठेवायचं आहे हे काय आहे? टाईम आहे. एक्झॅक्ट टाईम असेल तर काय वापरायचं सांगा, मी सांगितलं तुम्हाला. एक्झॅक्ट टाईम असेल तर काय वापरायचं आहे, तर ते म्हणजे काय बघा, काय बघा, एक्झॅक्ट टाईम असेल तर ॲट हे प्रिपोजिशन वापरायचं आहे. मग जमेल का तुम्हाला इथे आता काय वापरणार सांगा? ॲट वापरणार. म्हणजे he left at nine thirty P M, he left at nine thirty P M. Exact time आलेला आहे बघा, एक्झॅक्ट टाईम आलेला आहे, किंवा दुसऱ्या भाषेमध्ये टाईम आलेला आहे म्हणजे एखादा तास, बरोबर, ऑर ऑर, बरोबर की नाही? <laughs> आता लक्षात आलं का रे सर्वांच्या? इतक्या सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवणारा हा जे लक्षात ठेवा तुमचा आवडीचा टीचर आहे. त्यामुळे नक्कीच आपलं जे चॅनल आहे ते सर्व जे लक्षात ठेवा विद्यार्थ्यांपर्यंत, ज्यांना ज्यांना गरज आहे स्पोकनची त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. एकदम बेसिक टू ॲडव्हान्स तगडा खिलाडी बनवून देणार बघा. नेक्स्ट वाक्य, चला, they moved into this house. अच्छा, इंटू का आलं माहिती आहे की समजा एखाद्या गोष्टीची मुवमेंट होत असेल तर त्यावेळेस आपण इंटू वापरतो. एखाद्या गोष्टीची मुवमेंट या संदर्भात इन आणि इंटूबद्दल मी सविस्तर बोलणार, पण मुवमेंट होती आहे म्हणजे ते त्यांनी त्या घरी काय आलेले ते म्हणजे त्या एका घरापासून एका घरून दुसऱ्या घरी जे आहे ते स्थलांतरित इंटू झालेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये इन्सर्ट झाले, त्याच्या त्या घरामध्ये त्यांची ज्याला आपण काय म्हणूयात म्हणजे एंट्री झालेली आहे. त्यामुळे they moved into this house. आणि आता पुढे बघा, टेन्थ जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे दोन हजार पंचवीसच्या दहा तारखेला त्यांनी जे आहे त्या घरामध्ये ते शिफ्ट झालेले आहेत, थोडक्यात दुसऱ्या भाषेमध्ये. पण असो, मुख्य मुद्दा प्रिपोजिशन कोणतं वापरणार सांगा. दहा तारीख आलेली आहे, सांगा बरं काय वापरणार. पण तुम्हाला माहिती आहे का इथे जानेवारी पण आहे बघा. मग आता विचार करा, पण पहिलं लक्षात ठेवा हे फक्त जानेवारी आहे का इथे? नाही, इथे आहे फक्त दहा जानेवारी. म्हणजे याच्या या दहा जानेवारी दोन शब्दाला एकत्रित केलं रे केलं तर त्याच्यामधनं आपल्याला दहा जानेवारी म्हणजे दहा ही तारीख आपल्याला कळाली आहे, म्हणजे डेट कळाली आहे. डेट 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 क्या डेट डेट म्हणजे डेट जर आपल्याला कळत असेल किंवा डे जर आपल्याला कळत असेल तर त्यावेळेस आपण प्रिपोजिशन कोणतं वापरायचं आहे? डी डी. डी डी कोणचं आहे आपलं? डी डी ऑन आहे, ऑन, <laughs> बरोबर की नाही? बघा बरं, इतक्या सोप्या पद्धतीने सांगतो. मग काय वापरणार इथे? इथे वापरणार तुम्ही ऑन हे प्रिपोजिशन. काय वापरणार? ऑन. इन नाही म्हणायचं आहे. इन हे इयर, मंथ, फक्त आता बघा एक दुसऱ्या भाषेमध्ये, चला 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 लगेच घेतो बघा. मी जर असं म्हणालो मी जर असं म्हणालो तुम्हाला उदाहरणासाठी सांगतोय, मी जर असं म्हणालो एकदम सोप्या भाषेमध्ये, मी जर हे म्हणालो की हे दहा हे मी काढून टाकतो या वाक्यामधनं, आउट. चलो आता वाक्य बनवलं बघा, they moved into this house आणि पुढे दिलं आहे जानेवारी दोन हजार पंचवीस. सांगा बरं आता, आता याच्यामध्ये डेटचा सेन्स नाही, फक्त महिन्याचा सेन्स आहे. कोणता महिना हा सेन्स आलेला आहे, बरोबर. त्यामुळे जर महिन्याचा सेन्स होत असेल तर मग इन वापरणार आपण. जसं की बघा इथे मी दिलंय तुम्हाला, तुम्ही म्हणसान सर काही बी म्हणाल नका सांगू. हे बघा इथे फक्त महिन्याचा सेन्स होत असेल तर इन येणार, आणि महिन्यासोबत डेट आली म्हणजे डेटचा सेन्स होत आहे, म्हणजे तारखेचा सेन्स होत आहे, त्यासोबत जे आहे एक्झॅक्ट जे आहे लक्षात ठेवा, तो महिना जर का त्याची तारीख जर कळत असेल तर ऑन येणार, एक्झॅक्ट दिवस जर होत असेल तर काय येणार, तारीख येणार आहे. हे आपण लक्षात घेऊन घेतलं पाहिजे. या संदर्भात आणखी पण काय बऱ्याचशा काही गोष्टी टाईमच्या फ्रेज वगैरे वगैरे त्या संदर्भात मी ॲडव्हान्स लेवलचं जे आहे तुम्हाला लवकरच जे आहे त्या संदर्भात पण एक जे काय व्हिडिओ लेक्चर आहे ते घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा मला कोणाकोणाला हवं आहे ॲडव्हान्स इन ऑन ॲट या संदर्भात ॲडव्हान्स लेवलचं, आणि हालाकी प्रत्येक वाक्यासोबत एक्सप्लेनेशन देताना तुम्हाला ॲडव्हान्स पद्धतीने सांगतो, हेही तुम्हाला माहिती आहे. नेक्स्ट वाक्य, my birthday is February twenty fifth. आता तुम्हाला म्हणा, तुम्ही म्हणाल की ऑन आलाय, इथे मंथ आला आहे, बरोबर. तुमच्यापैकी काही महाशय म्हणणार की मंथ आलाय, मंथ आलाय सर. मग मंथ आल्याच्या नंतर तुम्ही काय करणार, कोणतं प्रिपोजिशन वापरणार आहे, तर हे प्रिपोजिशन वापरायला जाणार. हे बघा इथे मंथवालं इन वापरायला जाणार. पण चुकतंय कुठे माहिती आहे का आपलं, चुकतंय आपलं कुठे ते सांगतो बघा, व्यवस्थित बघा, हे बघा व्यवस्थित बघा. हे फक्त फेब्रुवारी आलं आहे का नाही, त्याच्यासोबत डेट पण आलेली, म्हणजे दोन्ही एकत्र आलेत, म्हणजे दोन्ही एकत्र आले म्हणजे एक्झॅक्टली डेट आली का नाही. जर डेट आली असेल म्हणजे समजा उदाहरणासाठी वीस फेब्रुवारी, दहा फेब्रुवारी, पाच फेब्रुवारी, पाच मार्च, सहा मार्च, दहा मार्च, काय बी असू द्या, चौदा फेब्रुवारी <laughs> बरोबर. तर यावेळेस आपण एक गोष्ट लक्षात ठेवली आहे की जर तारीख आली असेल तर तिथे डोळे झाकून आपल्याला ॲट हे प्रिपोजिशन वापरायचं आहे का नाही, आपल्याला इन हे प्रिपोजिशन वापरायचं का नाही, मग कोणतं वापरायचं आहे, ऑन हे प्रिपोजिशन वापरायचं आहे. त्यामुळे इथे तारखेचा संदर्भ होत आहे, तर तारीख आली म्हणजे डी डी डे आणि डेट आली तर ऑन हे प्रिपोजिशन वापरायचं आहे. घेऊन टाका ऑन, मग चला ऑन कुठे आहे, चला हे तीन नंबरचं. नेक्स्ट चला पटापट पटापट, She should go there Sunday, तिनं जायला पाहिजे, याला पाहिजे, यासाठी आपण वाक्यामध्ये कोणतं वापरतो, कोणतं मॉडेल ऑक्झिलरी वर्ब should वापरतो. तिने तिकडे जायला पाहिजे, कुठे आणि कधी, तर संडे. संडे काय आहे, वार आहे, वार. आणि मी सांगितलं तुम्हाला वार आणि त्यानंतर बघा डी डी, वार आणि तारीख, वार आणि तारीख, बरोबर. वार आणि तारीख आलं रे आलं तर समजायचं तुमचं ऑन प्रिपोजिशन आलं, ऑन हे प्रिपोजिशन आलं म्हणजे ऑन संडे म्हणजे रविवारी तिने तिकडे जायला पाहिजे, म्हणजे इथं काय यायला पाहिजे ऑन. पर्याय क्रमांक तीन. आता याच्यामध्ये हालाकी हे काय पर्याय क्रमांक मी काय शफल पण केले नाही, आहे तसेच आहेत. सोपं साधं शिकवण्याची आपली स्टाईल आहे आणि ॲडव्हान्स पण तुम्हाला सांगतो आहे. त्यानंतर नेक्स्ट वाक्य, the construction was completed in sixteen fifty three. बघा, सोळाशे त्रेपन्नला काय झालं माहिती आहे तुम्हाला? ताजमहलचं कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालेलं आहे. असो बघा, the construction was completed. आता तुम्हाला माहिती आहे इयर आल्याच्या नंतर बघा इयर येऊ किंवा मंथ येऊ, इयर येऊ किंवा मंथ येऊ किंवा एखादा सीझन येऊ किंवा एखादा सीझन येऊ, या तिन्हीपैकी काही जरी आला असेल. आता इथे वर्ष आलेलं आहे, वर्ष, महिना, महिना किंवा एखादा ऋतू, ऋतू हिरवा, ऋतू गारवा, तुम्हाला माहिती आहे ते गाणं आहे. बघा वर्षाच्या अगोदर काय घ्यायचं आहे तुम्हाला तेही माहीत असायला पाहिजे. काय घ्यायचं आहे तर इयर, मंथ, सीझन असा आला असेल तर त्यासोबत जे आहे प्रिपोजिशन इन घ्यायचं आहे. मग इथं काय येईल? In. The construction was completed in sixteen fifty three. एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतोय, अगदी सोप्या भाषे. सिक्स्टीन म्हणजे तुम्हाला सोळाशे त्रेपन्नमध्ये ते कन्स्ट्रक्शन कंप्लीट झालं आहे, वर्ष आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही इन घेतलं आहे, ऑन घेतलं नाही. ऑन कधी घेतो आपण? डी डीला घेतो. आणखी बघूयात, she is getting married on November. अच्छा, फक्त नोव्हेंबर आलेला आहे म्हणजे फक्त महिना आलेला आहे, आणि फक्त महिना आला असेल, फक्त वर्ष आले असेल किंवा फक्त ऋतू आला असेल तर त्यावेळेस आपण फक्त प्रिपोजिशन कोणतं वापरायचं सांगा. जर फक्त महिना, वर्ष, ऋतू असा आला असेल आणि डेटचा सेन्स होत नसेल तर ऑन वापरायचं की इन वापरायचं हे तुम्हाला क्लिअर असायला पाहिजे. मी सांगितलं डे आणि date on, D D, D D on, आणि महिना, वर्ष आणि त्यानंतर ऋतू. आता महिन्यामध्ये पण जर तारीख दिली असती इथे तर मग इन आलं असतं बघा, सॉरी मग ऑन आलं असतं. पण इथं तारीख दिलेली आहे का? सॉरी, इथे जर का तारीख असली असती तर ऑन आला असतं. आता तारीख नाही त्यामुळे काय येणार आहे? इन येणार आहे. समजलं? इन येणार आहे का बरं? इथं जर मी असं म्हणालो असतो टेन्थ नोव्हेंबर, मग काय आलं असतं सांगा बरं? मग ऑन आलं असतं. परंतु मी तारीख दिली का नाही, फक्त महिना दिला आणि फक्त महिना असेल तर काय घ्यायचं आहे? महिना वर्ष असेल तर इन घ्यायचं आहे. डोळे झाकून टेन्शन घ्यायची नाही. एक तुम्हाला आता उदाहरणासाठी एक वाक्य देतो आणि त्या वाक्याचं उत्तर मला मला कमेंट बॉक्समध्ये हवं आहे. त्या वाक्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये हवं आहे आणि एकदम सोपं वाक्य देतो. मी जर असं म्हणालो मी जर असं म्हणालो it is too hot, आता पुढे नको बोलायला नाही तर तुम्हाला उत्तरच जायचं मग. समर. आता या वाक्यामध्ये फिल इन the ब्लँकमध्ये तुम्हाला एक रिकामी जागा दिलेली आहे. इथे इथे तुम्हाला इन पैकी इन का ऑन का त्यानंतर आहे आपलं इंटरेस्टिंग ते म्हणजे ॲट. आता ॲट तर तुम्हाला समजलं आहे, टायमासोबत लागत आहे त्यामुळे टायमाला ते वापरू नका. आता समर काय एक ऋतू आहे आणि ऋतूच्या सोबत काय येतं? सीझनच्या सोबत, सीझनच्या सोबत सी सीझनच्या अगोदर येतं प्रिपोजिशन इन. माहीत आहे सर्वांना सीझनच्या अगोदर काय येतं? Preposition in. उदाहरणासाठी एकदा परत रिव्हिजन करून देतो म्हणजे डोक्यामध्ये फिट बसेल. इन हे इयर, मंथ, सीझन यासाठी वापरलं जातं. त्यानंतर ऑन हे डी डी, ऑन कुठे गेलं आपलं हे बघा डी डी, डे आणि डेट. पण आता याच्यामध्ये पण चालाकपंथी काय केली जाते की फक्त महिना आला असेल प्लेन तर मग महिन्यावालाच घ्यायचा आहे, इनवालं. पण जर का महिन्यासोबत डेट आली असेल तर मग डेटवालं घ्यायचं आहे, ऑनवालं. आणि या दोन्हीपैकी काही नसेल आणि फक्त टाईम असेल, एखादा तास, एखादा मिनिट वगैरे, किंवा टाईमच्या एक्सप्रेशनच्या संदर्भात पण मी ॲडव्हान्स लेवलचं तुम्हाला एक जे आहे छोटंसं व्हिडिओ लेक्चर आणणार आहे आणि त्याच्यामध्ये सर्व क्लिअर करणार आहे. किंवा फक्त एक्झॅक्ट टाईम, निश्चित टाईम असेल तर तुम्हाला ॲट घ्यायचा आहे. जसं की at nine P M, at six P M, at तुम्ही कुठला पण लावा, ए एम लावा, पी एम लावा, फरक पडत नाही. अशा प्रकारे या छोटूशा व्हिडिओमध्ये जे विचारलेलं शेवटचं तुम्हाला एक्झाम्पल आहे तर याचं मला उत्तर कमेंट बॉक्समध्ये हवं आहे. आणि फक्त उत्तरच नाही हवं आहे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आपलं चॅनल गेलं पाहिजे. या चॅनलवर तुम्हाला इथून पुढे असे लेक्चर मिळणार की तुम्ही म्हणणार की सर सही चॅनलपर्यंत आलो मी आणि योग्य व्यक्तीपर्यंत आलो आहे. आता राहिला मुद्दा, काही लोकांना या व्यतिरिक्त पण अगदी मोफत दरामध्ये स्पोकनच्या संदर्भात ऑनलाईन क्लास जॉईन करायचे असेल तर लक्षात ठेवा, the precise academy Pune हे आपलं ॲप्लिकेशन आहे. गुगल प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करा. The precise academy Pune या नावाने आपलं प्ले स्टोअरवर ॲप्लिकेशन आहे, जाऊन डाउनलोड करा आणि अगदी मोफत दरामध्ये तिथे तुम्ही ऑनलाईन जे आहे प्रचंड तुम्हाला या संदर्भात अधिक जे आहे comprehensive lecture, P D F वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी अवेलेबल करून दिलेल्या आणि अगदी माफक दरामध्ये. त्यामुळे नक्की जे आहे गुगल प्ले स्टोअरवरून जे आहे आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तुर्तास या व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तर नक्की कळवा, पण मात्र हे प्रश्नाचं उत्तर मात्र द्यायचं बरं का. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.